नमस्कार मंडळी, मी दुर्गा. माझ्या Durga Rodge या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आई तुळजाभवानी देवीला स्मरून आज मी यूट्यूबच्या माध्यमामधनं पहिला व्हिडिओ अपलोड करत आहे. या कार्यक्रमात आज आपण नवरात्र या सणाबद्दल बोलणार आहोत. यंदाचं नवरात्र हे दहा दिवसांचं आहे, कारण एक तिथी म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झाली आहे, त्यामुळे नवरात्र दहा दिवस असणार आहे आणि हे शुभ मानलं जातं. देवीची नऊ रूपं कोणती? नवरात्रीचे यंदाचे दोन हजार पंचवीसचे नवरंग तुम्हाला माहिती आहेत का? आणि मुळात नऊ रंगाचे कपडे आपण का घालावेत याच मुद्द्यांवरती आपण आज बोलणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शारदेय नवरात्र उत्सव म्हणजे देवीच्या नऊ रूपांची, तिच्या नऊ शक्तींची पूजा करणे. देवीची नऊ रूपं कोणती? देवी शैलपुत्री, देवी ब्रह्मचारिणी, देवी चंद्रघंटा, देवी कुष्मांडा, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, देवी कालरात्री, देवी महागौरी आणि देवी सिद्धिदात्री. नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस, या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. पर्वताची कन्या असल्यानं तिला शैलपुत्री असं म्हणतात. देवी शैलपुत्री म्हणजे शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. देवी शैलपुत्रीला पांढरा रंग प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी पांढरे कपडे घातल्यानं आपल्याला शांतता प्राप्त होते आणि आपला आत्मविश्वास देखील वाढतो. नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस, या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची आराधना केली जाते. ब्रह्मचारिणी म्हणजे तपस्या करणारी शक्ती. या दिवशी लाल रंग शुभ मानला जातो, जो पराक्रम, साहस आणि प्रेमाचं प्रतीक आहे. नवरात्र उत्सवाचा तिसरा दिवस, या दिवशी देवी चंद्रघंटा हिची पूजा केली जाते. कपाळावरती घंटेसारखी चंद्रकोर धारण करणारी देवी म्हणजे देवी चंद्रघंटा. देवीला निळ्या रंगाची वस्त्र अर्पण केली जातात. निळा रंग ऊर्जेचा आणि विश्वासाचं प्रतीक आहे. नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस, या दिवशी देवी कुष्मांडा देवीची आराधना केली जाते. कुष्मांडा जिनं तिच्या दिव्य हास्यामधनं विश्व निर्माण केलं. या दिवशी पिवळा रंग हा शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सौभाग्य, वैभव आणि संपत्तीचं प्रतीक आहे. नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस, या दिवशी देवी स्कंदमातेची आराधना केली जाते.
स्कंद म्हणजे कार्तिकेयची माता. देवीला हिरवा रंग प्रिय आहे. हिरवा रंग निसर्गाचं प्रतीक आहे. या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्यानं नवचैतन्य निर्माण होतं. नवरात्र उत्सवाचा सहावा दिवस या दिवशी देवी कात्यायनीची आराधना केली जाते. ऋषी कात्यायनांच्या आश्रमामध्ये जन्माला आलेली देवी कात्यायनी. कात्यायनी देवी ही आई जगदंबेच्या योद्धा रूपामधील एक देवी आहे. संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं. राखाडी म्हणजे ग्रे रंग स्थिरता आणि शिस्तबद्धतेचं प्रतीक आहे. आता नवरात्रीचा सातवा दिवस. या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस हा देवीच्या सर्वात उग्र रूपाची पूजा करण्याचा दिवस. शुंभ निशुंभ यांचा वध करण्यासाठी उग्र रूप धारण करणारी ती देवी कालरात्री, वाईट शक्तींचा नाश करणारी आणि अंधकार दूर करणारी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. नवरात्र उत्सवामधील आठवा दिवस या दिवशी देवी महागौरीची आराधना केली जाते. अतिशय शुभ, तेजस्वी आणि शांतीचं प्रतीक असणारी ही देवी महागौरी. मोरपंखी रंग हा समृद्धता आणि सुपीकतेचं प्रतीक आहे. आता नवरात्रीचा नववा दिवस या दिवशी देवी सिद्धिदात्रीची आराधना केली जाते. सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी, सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी सिद्धिदात्री. रंग गुलाबी हा प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचं प्रतीक मानला जातो. असे आहेत यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या नवरात्र उत्सवाचे नऊ रंग. प्रत्येक रंगाचं वेगळं महत्त्व. असे रंग परिधान करून आपणही देवीची आराधना केल्यानं आपल्याला देवीचा आशीर्वाद तर मिळतोच, मात्र मनशांती देखील मिळते. तुम्ही देखील तुमच्या नवरात्र सणामध्ये कोणत्या विशेष परंपरा आणि प्रथांचं पालन करता हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.